अथांग अरबी समुद्र आणि ऐतिहासिक गेटवे ऑफ इंडियाच्या साक्षीने होत असलेल्या Lokmat Maharashtrian of the year पुरस्कार सोहळ्याच्या आजच्या दहाव्या पर्वाच्या पर्वात मी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. हिंदवी स्वराज्याचा पाया रचणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि सामाजिक समतेचं पाया रचलेले फुले शाहू आंबेडकर या महान विभूतींचं या महाराष्ट्राने आजवर देशाला अनेक आदर्श व्यक्तिमत्वे दिली आहेत. भारतीय जनमानसात स्वराज्याचे स्वप्न पेरणारे बाळ गंगाधर टिळक यांनी नामकरण केलेल्या Lokmatने हाच वारसा जतन करत महाराष्ट्र महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासात मोलाचं योगदान देत आहे. Lokmatचे संस्थापक संपादक श्रद्धेय बाबूजी जवाहरलालजी दर्डा यांनी स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या मूल्यांचे जतन Lokmatच्या माध्यमातून केले आहे. Lokmatचे चेअरमन डॉक्टर विजय दर्डा यांच्या मार्गदर्शनाखाली Lokmatचे संचालक ऋषी दर्डा यांनी समाजातील गुणरत्नांना सन्मानित करण्यासाठी या पुरस्कार सोहळ्याची संकल्पना मांडली आणि ती प्रत्यक्षात उतरवली. समाजात चांगले काम करीत असणारे नेहमीच प्रकाशाआड असतात. ही निवड करणं अतिशय कठीण काम असतं. मात्र Lokmatच्या संपादकीय टीमनं अत्यंत मेहनतीने एक एक हिरे शोधले. रुग्णसेवा करणारे डॉक्टर्स, निस्वार्थी समाजसेवी, प्रयोगशील शिक्षक आणि शेतकरी, प्रशासनाच्या माध्यमातून उत्कृष्ट कार्य करणारे अधिकारी आणि राजकारणात लोकसेवेचं व्रत जोपासणाऱ्या खऱ्या हिरोंना शोधून त्यांचे अलौकिक कार्य समाजापुढे ठेवण्याचं कार्य या पुरस्कार सोहळ्यातून होत आहे. मैं आप सभी को यहां पूरे जिम्मेदारी के साथ बताना चाहूंगा कि Lokmat Maharashtrian of the year award के विजेताओं का चयन बहुत ही पारदर्शी एवं निष्पक्ष तरीके से किया जाता है. इस वर्ष की चयन समिति में जूरी के जूरी करके राज्य के संस्कृति मंत्री सुधीर भाऊ मुनगंटीवार, कृषि मंत्री धनंजय जी मुंडे, पद्म भूषण डॉक्टर विजय भटकर जी, पद्मश्री डॉक्टर अमित मायदेव जी, पद्मश्री पोपटराव पवार, डी मार्ट के रमेश दामानी जी, लोकप्रिय शास्त्रीय गायक महेश काले जी, मुंबई के विशेष पुलिस पुलिस आयुक्त सम्माननीय देवेंद्र भारती जी, शार्क टैंक फेम उद्यमी नमिता थापर जी, उद्योगपति राजू पोद्दार जी एवं Lokmat के एडिटोरियल बोर्ड के चेयरमैन डॉक्टर विजय दर्डा जी शामिल थे, जिन्हें मैं हृदय से धन्यवाद देना चाहूंगा कि उन्होंने सभी पुरस्कार विजेताओं का चयन अपनी खरी कसौटी से किया है. मुझे आप सबको ये बताते हुए गर्व होता है कि Lokmat Maharashtrian of the year पुरस्कार से अभी तक महानायक अमिताभ जी, दिलीप कुमार जी, आशा भोसले जी, रिलायंस उद्योग समूह की सुश्री नीता अंबानी जी, पद्मश्री शंकर महादेवन जी जैसे गणमान्य नागरिकों को यहां सम्मानित किया गया है. इस पुरस्कार से सम्मानित होने वाले कई सामाजिक कार्यकर्ताओं को बाद में राष्ट्रीय पुरस्कार से भी सम्मानित किया गया है और यह राष्ट्रीय स्तर का एकमात्र गैर फिल्म पुरस्कार है जिसकी उत्सुकता साल भर सभी को लगी रहती है. Lokmat Maharashtrian of the year हा केवळ एक पुरस्कार नसून महाराष्ट्राच्या सांस्कृतिक, औद्योगिक आणि राजकीय क्षेत्रात मंथन घडवून आणणारा हा एक उपक्रम आहे. आपल्याला आठवत असेल, मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची अभिनेता नाना पाटेकर यांच्याबरोबर झालेली जुगलबंदी, खासदार अमोल कोल्हे आणि अमृताजी फडणवीस यांनी घेतलेली मनसे मनसे प्रमुख राज ठाकरे यांची मुलाखत किंवा ऋषी दर्डा यांनी घेतलेली उद्योगपती कुमार मंगलम बिर्ला यांची मुलाखत, या सर्व मुलाखती आजही सोशल मीडियावर सातत्याने चर्चिल्या जात आहे आणि आजही आपल्याला अनेक इथे मुलाखती पाहाव्यास मिळणार आहे.
आज के इस भव्य कार्यक्रम में विविध क्षेत्र के अनेक जानी पहचानी हस्तियां उपस्थित है. मैं सभी का एक बार फिर से स्वागत करता हूं और साथ ही मैं आज यहां सम्मानित होने वाले सभी पुरस्कार विजेताओं को बधाई देना चाहता हूं. मित्र हो, आपापसातील जिव्हाळा, समाजातील चांगुलपणा आणि भगीरथ कार्य करणाऱ्या करणाऱ्यांचं उत्साह जिवंत ठेवण्यासाठी असे सोहळे वारंवार व्हावेत या अपेक्षासह मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.